Maharashtra चे दोन विभाग जर केले तर Maharashtra मध्ये लोकांना शंभर टक्के विकास अपेक्षित आहे, हा झाला एक भाग. आणि Maharashtra तल्या लोकांचा स्वाभिमानच गहाण ठेवलेला आहे, पैशावर विकले गेलेले आहेत, कुणालाही त्यांनी मतदान केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, काही लोकांनी आदल्या रात्री पैसे घेतले, काही लोकांनी मतदानाला जाताना पैसे घेतले, काही लोक सहज विकले गेले, काही लोकांना तर नुसतं आश्वासन दिलं देतो पैसे, पैसे मिळाले नाहीत, सटासट मतदान केले, खटाखट त्या ठिकाणी बटणं दाबली. परिस्थिती काय झाली? निवडून जे येणार आहेत ते पैशावर, बोगस मतदानावर आणि वेगळ्या वेगळ्या क्लुप्त्यावर त्या ठिकाणी निवडून आले. विरोधक विधानसभेच्या निवडणुकीत पराभूत झालेत म्हणून ईव्हीएम मशीनच्या नावाखाली रडीचा डाव खेळतायत का? सत्ताधाऱ्यांनी जे यश मिळवलंय, भाजपने किंवा शिंदे गटाने किंवा पवार गटाने, ते यश त्यांच्या कामामुळेच मिळालंय, हे विरोधक मान्य करायला नाहीत का? का तयार नाहीत? मान्य करण्याची विरोधकांमध्ये हिंमत नाही का? विरोधकांमध्ये अंतर्गत कॉन्टॅक्ट, सहयोगी लोकांचा सन्मान आणि सगळ्यात महत्वाचं सहकाऱ्यांसोबत त्यांची वागणूक शून्य पद्धतीची आहे, वापरायचं आणि फेकून द्यायचं, म्हणून त्यांच्याच कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्याचा, त्यांच्या आघाडीचा, पक्षाचा, उमेदवारांचा पराभव केला. हे विरोधकांना मान्यच नाही का? महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे आणि सत्ताधाऱ्यांचा त्या ठिकाणी घवघवीत त्या ठिकाणी विजय झालेला आहे. हे पवारांना, ठाकरेंना किंवा पटोले गांधींना, थोरातांना मान्य नाही का? का उलट झालंय? दोनशे अठ्ठ्याऐंशी जे आमदार निवडून आलेले आहेत ते फक्त आणि फक्त सत्ता संपत्तीच्या जोरावर निवडून आलेत, हे मान्य करण्याची हिंमत कुणामध्येच नाही का? हा सगळा खेळ कशाबद्दल आहे? मला वाटतं याच्यावर चर्चा झाली पाहिजे. दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाने नटलेला आपला Maharashtra, दोनशे अठ्ठ्याऐंशी Maharashtra तली लोक आमदार म्हणून विधानसभेमध्ये मुंबईच्या सभागृहामध्ये निवडून दिली. काही जुनी आहेत, काही वंश परंपरेनं त्याच खुर्चीवर ताबा मारून बसलेले आहेत, काही नवीन चेहरे आहेत, काही सर्वसामान्य चेहरे आहेत, पण सगळेच प्रचंड श्रीमंत आणि पैशावाले आहेत हे विसरून चालणार नाही. त्या सगळ्यांनी आज विधानसभेची शपथ घेतली. आज दोनशे ऐंशी आमदारांनी आज मितीला आठ डिसेंबर रोजी शपथ घेतली. आठ आमदार अजून राहिलेले आहेत, काही सत्ताधारी आहेत, काही विरोधी पक्षातले आहेत, परंतु त्यांना सुद्धा उद्या परवा वेळ देण्यात येईल. त्याच्यामुळे ते आमदार ह्या पदापासून त्या ठिकाणी वंचित राहणार नाहीत. शेवटी त्यांचा तो हक्क अधिकार आहे. काय करणार हे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे आहेत ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, कुठल्याही विचारधारेचे असू द्या, किंवा काही जणांना विचार पण नसतील, पण त्या पक्षात असल्यामुळे किंवा नव्याने त्या पक्षात गेल्यामुळं बऱ्याच जणांची त्या ठिकाणी त्रेधा तिरपट सुद्धा उडेल. पण सत्तेची नशा, पैशाच्या बंडलच्या आडून लोकांना दाखवलेली नशा आणि ते आमिष आज सगळं त्यांना मुंबईमध्ये सगळं वैभव दिसत असेल, कारण ते निवडून आलेत. Maharashtra च्या विकासाबद्दल आमचे आमदार आता चर्चा करणार आहेत का? शपथ घेतली, शपथ घेतलेल्या क्षणापासून आमदारांचं आता काम सुरू झालं. आमदार म्हणून ते Maharashtra मध्ये, Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये ते आता यश त्या ठिकाणी संपादन केलेलं गुलाल उधळून ते साजरही करतील. पण विकासाचं फार मोठं गाजर लोकांना नुसतंच दाखवून चालणार नाही. विकासाच्या पावलावर वाट ठेवून हे आमदार पुढे प्रयत्न करतील का, हा Maharashtra समोर पडलेला प्रश्न आहे. त्याची फक्त दोन कारणं आहेत. Maharashtra चे दोन विभाग जर केले तर Maharashtra मध्ये लोकांना शंभर टक्के विकास अपेक्षित आहे, हा झाला एक भाग. आणि Maharashtraतल्या लोकांचा स्वाभिमानच घाण ठेवलेला आहे, पैशावर विकले गेलेले आहेत, कुणालाही त्यांनी मतदान केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, काही लोकांनी आदल्या रात्री पैसे घेतले, काही लोकांनी मतदानाला जाताना पैसे घेतले, काही लोक सहज विकले गेले, काही लोकांना तर नुसतं आश्वासन दिलं देतो पैसे, पैसे मिळाले नाहीत, सटासट मतदान केले, खटाखट त्या ठिकाणी बटणं दाबली. परिस्थिती काय झाली, निवडून जे येणार आहेत ते पैशावर, बोगस मतदानावर आणि वेगळ्या वेगळ्या क्लुप्त्यावर त्या ठिकाणी निवडून आले. आता ते निवडून आले, त्यांचा विषय संपलेला आहे. आता त्यांना प्रत्यक्षात काम करायचंय. जो दुसरा भाग आहे, दुसरा गट आहे, ते आमदारांनी किंवा ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये या लोकांची हिंमत नाही, मग ते कुठल्याही गावातले असू द्या, ते म्हणू शकत नाहीत आमच्या इथं रस्ता करा किंवा आमच्या इथं काम करा. त्यांना सरळ सांगितलं जाईल, तो पैसे घेतलेले आहे, पैसे घेऊन मतदान केलंय, जास्त शहाणपणा करायचा नाही. फक्त समोरचा आमदार किंवा त्याची माणसं त्या भाषेत बोलू शकणार नाहीत. काही उर्मट असतील ती बोलतील सुद्धा, कारण पैसे घेणाऱ्यांनीच तेवढं छळलेलं आहे.
मार्कडवाडी एखादं गाव असू शकतं जे स्वाभिमानाच्या जीवावर कमीत कमी हिमतीनं म्हणू शकतं, होय आम्हाला ईव्हीएम नकोय, बॅलेट पेपर पाहिजे. किंवा हा सुद्धा मुद्दा मुद्दा बाजूला ठेवा, आम्ही जे मतदान केलेलं आहे ते मतदान आमच्याच व्यक्तीला पोचलंय का याच्यावरच आमची शंका आहे. ती लोक कुठे आहेत? त्यांचा तिसरा ग्रुप करायचा का? नाही, ते पहिल्या ग्रुपमध्ये आहेत ज्यांना विकास अपेक्षित आहे, ज्यांना प्रगती अपेक्षित आहे, ज्यांना घेणं देणं नाही सत्तेत कुठला पक्ष बसलेला आहे आणि कुठल्या विचारधारेचे आहेत. आमच्या लोकांना हे कळायला मार्ग नाही, कारण आमची लोक हे समजून घ्यायला तयार नाहीत. अरे ज्यांचं कर्तृत्व आहे, ज्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या कामावर, त्यांच्या एकंदरीत सगळ्या गोष्टीवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी मतदान केलंय, ते मतदान तुम्ही असं फेल कसं काय ठरवू शकता? तुम्ही त्याला फेल कसं काय म्हणू शकता? हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि हा नाकारता येणार नाही. सगळ्यात महत्वाच्या दोन गोष्टी मला तुमच्यासोबत चर्चा करायच्या आहेत. स्वाभिमानी लोकांच्या Maharashtra मध्ये विकासाच्या गप्पा मारल्या जातील, बेईमान लोकांच्या गुजगोष्टीमध्ये मी एवढे घेतले होते आणि ते याच्यात घालवले याच्यापेक्षा ते जास्त चर्चा करू शकणार नाही. पण ज्याने ज्याने पैसे घेतलेत, राज्याचा मुख्यमंत्री कसा असावा, देशाचा प्रधानमंत्री कसा असावा किंवा एकंदरीत नेत्यांनी काय करावं ह्याचं शानपण हे पैसे घेऊन मतदान करणारे लोक सांगतील. आणि जे स्वाभिमानात आणि विकासावर विश्वास ठेवून आहेत त्यांना मात्र हा प्रकल्प आपल्याकडे आला पाहिजे, या प्रकल्पातून एवढ्या रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत, विकासाची कामं झाली पाहिजेत, रस्ता, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य किंवा अजून वेगळ्या वेगळ्या काही टेक्निक असतील त्या आपल्या मतदारसंघात आपल्या लोकप्रतिनिधींनी किंवा सरकारने उभे केल्या पाहिजेत, याच्यावर चर्चा होईल का? दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार शपथ घेऊन आता प्रत्यक्ष कामाला लागले. काही जणांनी काल शपथ घेतली, काय काही जणांनी आज शपथ घेतली, दोनशे ऐंशी झाले, अजून आठ आहेत, ते आता उद्या परवा शपथ घेतील. माझा प्रश्न, त्यांच्या शपथ घेतलेल्या क्षणापासून पाच वर्ष निकाल लागल्यापासून आज Maharashtra ला जे जे प्रश्न भेडसावत आहेत ते प्रश्न निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींच्या मनात किंवा त्यांच्या विचारांमध्ये येतील का, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. Maharashtra त बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलंय, ह्याने कितीही गप्पा हाणू द्या, काळ्या माणसाला क्रीम लावून गोरं केलं म्हणजे विकास झाला असं होत नाही, तर प्रत्यक्षात त्याच्या चेहऱ्यावरच किंवा त्याच्या रंगरूपावर काम करणं किंवा कलरचा किंवा त्याच्या काळ्या रंगाचा विचार न करता तोच सुंदर आहे, बाकी सगळे कुरूप आहेत हे सांगून त्याला विकासाच्या मार्गावर चालायला लावणं कदाचित मला वाटतं हे अपेक्षित आहे, ते होताना दिसणार नाही किंवा दिसत नाही.
जे काही व्यूहरचना झाल्या, जे काही कटकारस्थान झाली, हे उभ्या Maharashtra ला माहिती आहे. काल परवापर्यंत उमेदवारी अर्ज भरायच्या आठ दिवस अगोदर पर्यंत जे जे सत्ताधाऱ्यांना तिकीट मागत होते आणि मिळालं नाही म्हणून बंडखोरी करत होते, त्यांच्या घरादारापर्यंत, मेहुण्यापर्यंत किंवा आई वडिलांपर्यंत ईडी येऊन पोहोचली, चौकशा सुरू झाल्या, बहिणीपर्यंत ईड्या चौकशा गेल्या. हे सगळं याच Maharashtraतल्या लोकांच्या विरोधात घडलंय, याच Maharashtraत घडलंय. सगळं विसरले. जे जे कुटील कारस्थान, घाणेरडे डाव किंवा घाणेरडं राजकारण या Maharashtraत झालं, लोक सगळे का विसरले? ज्या ज्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना प्रचंड छळ झाला, प्रचंड छळ केला ईडीनं, सीबीआयनं, पहाटे दोन चार वाजल्यापासून संध्याकाळी ज्या कधी वेळी झोप येईल तोपर्यंत त्यांना त्या नोटीसीनं नुसतं डिस्टर्ब केलं जायचं. तीच लोक आहेत जी आज त्याच अधिकाऱ्यांना ऑर्डर द्यायला बसलेत. सत्तेत तेच लोक आहेत, बदल काही झाला नाही. फक्त ते जे तिकडच्या कळपात होते ते इकडच्या कळपात आले. आता ते इकडे सुरक्षित आहेत आणि तिकडले असुरक्षित आहेत. सगळ्यात महत्वाचं, कुठल्याच व्यक्तीला, कुठल्याच नेत्याला कुठलाच पक्ष शेवटपर्यंत नाही. सगळ्या पक्षातल्या सगळ्या नेत्यांनी इकडे एकमेकांच्या पक्षामध्ये आपलं नाही साध्य होत म्हणून उड्या मारलेल्या आहेत. सगळेच बेमान आहेत, तर मग बोलायचं कुठं? आता जे निवडून आलेत त्यांच्या हातात Maharashtra दिलाय. आता जे पदावर बसलेत त्यांनी Maharashtraचा कारभार करायचा आहे. आता ज्यांनी शपथ घेतली त्यांनी विकासाचे त्या ठिकाणी रोपटे लावायचेत आणि विकासाची कामं करायची. शपथ घेतली, प्रत्यक्ष कामाला आता सुरुवात करावी, कारण कामं नाही झाली तर विरोधक नावाचं एक नवीन गारूड मानगुटीवर बसलंय. कदाचित विरोधी पक्ष म्हणून तो सभागृहात बसणार नाही त्या नेत्याच्या नावाखाली. संधी दिली तर बसेल, नाही दिली तर नाही बसणार. पण सत्ताधारी तेवढे मात्र हुशार आहेत, कुणाला कसं कुठं लटकून ठेवायचं किंवा संधीपासून वंचित ठेवायचं हे सगळ्यांना सगळं माहिती आहे. ते राजकारण आता पाहायला मिळेल. तुम्ही घेतलेल्या शपथेबद्दल आणि तुम्हाला दिलेल्या शपथेबद्दल तुम्ही किती आता प्रामाणिक राहणार आहात. तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मधले कोणी मुख्यमंत्री असू द्या, आमदार असू द्या, मंत्री असू द्या किंवा प्रतोद असू द्या, त्याच दोनशे अठ्ठ्याऐंशी मधले आहात जे शपथेचा मान राखणार आहेत का आणि जे शपथा घेऊन त्या पद्धतीनं वागणार आहेत का, ते शोधणं गरजेचं आहे. त्याच क्षणाला संविधानाचा विजय असेल, नाहीतर पोटात एक, ओठात एक, मनात एक आणि कृतीत एक, सगळंच जर वेगळं असेल तर मात्र शपथ वेगळी आणि भूमिका आणि विचार वेगळे हे Maharashtraला दिसतील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय Maharashtra.